नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे कारलं भरून त्याची रेसिपी. तर हे बघा, मी कारली छान अशी कापून घेतल्यात, मधोमध धुवून ठेवल्या स्वच्छ. त्याला आपल्याला लागतं एवढा कांदा, लसूण, मिरची टाकणार आहे मी ती, म्हणजे ती तिखट जरा कारलं झणझणीत असलं की बरं. त्याच्यासाठी थोडंसं धनिया जिरा पावडर, थोडा गरम मसाला, कलर यासाठी थोडीशी हळद आणि थोडं लाल तांबडं तिखट घेतलं आहे. तर आणि हे लिंबू थोडंसं आंबटसाठी नंतर. आता आपण पहिला कांदा भाजून घेणार आहे. हे सगळं भाजून घ्यायचं छान आणि मग त्याच्यात भरायचं. आपलं भाजून झाले. कांदा कसा गुलाबी गुलाबी झालाय दिसतोय का? आता त्याच्यात टाकणार आहे हिरवी मिरची, म्हणजे ती पण भाजून निघाल. छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मी ना थोडंसं हे मिरची आणि खोबरं ते असं थोडंसं वाटून घेतलं. थोडंसं खोबरं आणि ते जरा कारल्याला जरा वेगळीच चव येते. आता मी लसूण टाकते ह्याच्यात बघा, ते पण भाजून घ्यायचे आपल्याला. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलाय. आता आपण हे सगळं टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. मीठ टाकलं थोडंसं आणि थोडंसं त्यात लिंबू पिळणार आहे आंबटसाठी. आता लिंबू पिळते थोडंसं, म्हणजे थोडी आंबट चव येते छान त्याला कारल्याला अशी. आता हे आपण त्याच्यात भरूया. काढून घेतलाय असा, ताटात काढून घेतलाय. हे बघा, आता असं आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे. असं छान दाबून असं भरायचं. छान आहे बघा, असं दाबून छान असं भर. हात भाजते थोडासा, गरम आहे मसाला.
हे बघा, सगळे असे भरले. हे बघा, असे भरून झाले सगळे आपले छान असे. आता ह्याला आपण ना फ्राय करू. तेल ठेवून नुसतं थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्या वाफेवर शिजवायचे. तेल ठेवले बघा पॅनमध्ये, आपण थोडंसं तेल टाकले, ते थोडंसं तर त्याच्यामध्ये छान असं भाजून घेणार आहे. भाजून घेणारे असे. आता हे झाकण लावून छान त्याला ठेवायचं. आपलं कारले तयार झालेले आहे बघा. अशी बघा, बारीक गॅसवरती छान अशी हे करून भाजून काढलेत अशी. जास्त तेल नाही चमचमीत टाकलेलं. खूप सुंदर, कडू तर बिलकुलच लागत नाही. तुम्ही मसाला तर बघितलाच होता. करून बघा तुम्ही अशी कारली खूप चविष्ट. पुढं बाहेर गेलं असं गावा साईडला भाकरी संग लय भारी, ती 2 दिवस पण राहते ती कारली, एवढी छान झाली. ठीक आहे, आवडली असेल तर.
माझ्या आजीची व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.
Bye bye bye.